नमस्कार शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं सत्तर ते शंभर दिवसाचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची झाडाची उंची जर जास्त वाढत असेल तर आपण या ठिकाणी घरडा केमिकल कंपनीचं चमत्कार हे पी जी आर म्हणजेच प्लांट ग्रोथ रेग्युलेटर वापर करू शकता. यामध्ये मेपिक्वॅट क्लोराईड पाच टक्के हा टेक्निकल कंटेंट असतो. शेतकरी मित्रांनो, हे पिकाची शाखी वाढ थांबवून पातेधारणा फुटवा वाढण्यासाठी मदत करत असतं. चमत्कार हे वाढ नियंत्रक फवारणी करण्यासाठी दोन मिली प्रति लिटर पाणी, तीस मिली पंधरा लिटर पाणी, त्याचबरोबर चारशे मिली प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण याची फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला कपाशी पिकाची वाढ थांबवण्यासाठी कल्टार, ताबोली, लिहोसिन किंवा चमत्कार या चारीपैकी कोणत्याही एका प्लांट ग्रोथ रेग्युलेटरची फवारणी आपण या ठिकाणी कपाशी पिकाची वाढ थांबवण्यासाठी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पातेगळ होऊ नये म्हणून आपण याची आलटून पलटून फवारणी करणं गरजेचं आहे. पातेगळ होण्यासाठी बुरशीजन्य रोग हे सुद्धा कारणीभूत असतात. त्यामुळं साफ, एम पंचेचाळीस, बावीस टीन, रोको यापैकी एक कोणतंही बुरशीनाशक घेऊन तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये आपण फवारणी करायची आहे. याच्या माध्यमातून पिकावर करपा असेल, पानं पिवळं पडत असतील, त्याचबरोबर इतर बुरशीजन्य रोग याच्या माध्यमातून कंट्रोल होत असतात. त्याचबरोबर आपल्या कपाशी पिकाला फुलपात्या भरपूर वाढाव्यात यासाठी आपण एन पी के बारा एकसष्ट झिरो किंवा तेरा चाळीस तेरा किंवा एन पी के एस म्हणजेच महाधन कंपनीचं फ्लावरिंग स्पेशल नऊ सत्तावीस अठरा साडेसात हा ग्रेड असलेलं शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलपात्या बोंडांची गळ थांबवण्यासाठी आपण मॅग्नेशियम सल्फेट पंच्याहत्तर ग्रॅम अधिक बोरॉन वीस टक्केवालं पंधरा ग्रॅम अधिक तेरा झिरो पंचेचाळीस पंच्याहत्तर ग्रॅम अधिक झिंक सल्फेट पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फुलपात्याचं बोंडांमध्ये रूपांतर होण्यासाठी एन पी के झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता किंवा एन पी के झिरो एकोणपन्नास बत्तीस किंवा एन पी के झिरो साठ वीस या तिन्ही ग्रेडपैकी एक एन पी के विद्राव्य खत आपण शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. यामुळं पातेगळ होणार नाही, बोंडांचं चांगलं पोषण होईल आणि बोंड मोठी होतील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जमिनीतून खत मात्र आपल्याला देणं गरजेचं असतं, जेणेकरून फुलपात्या चांगल्या लागाव्या. त्याचबरोबर फुलपात्यांचं बोंडांमध्ये रूपांतरण हो व्हावं, बोंड पोसावी, बोंडांचा आकार मोठा व्हावा, उत्पन्न आपलं वाढावं यासाठी आपल्याला जमिनीतून खतं देणं सुद्धा गरजेचं आहे. आपण दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा प्रति एकर एक बॅग देणं गरजेचं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, डी ए पी एक बॅग आणि म्युरेट ऑफ पोटॅश अर्धी बॅग प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची पातेगळ होण्याची कारणं जर पाहिली तर बुरशीजन्य रोग आहे, त्याचबरोबर किडीचा अटॅक आहे, पोषण कमतरता असते, न नत्र असेल, मॅग्नेशियम असेल, त्याचबरोबर पोटॅश असेल, झिंक असेल, बोरॉन.
त्याचबरोबर हवामानातील बदल, जो अधिक पाऊस होतो, त्याचबरोबर दुष्काळ पडतो, जास्त वारा असतो, त्यामुळे सुद्धा पातेगळ होत असते. ही मुख्य कारणं ही पातेगळ किंवा बोंडांची गळ होण्यासाठी असतात. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचं सत्तर ते शंभर दिवसाच्या दरम्यान आपण या पद्धतीनं नियोजन करून पहा, शंभर टक्के चांगला रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर आपण लाईक करू शकता, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढील जे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या मनापासून धन्यवाद.